या लेखकांच्या स्टँडअप कॉमेडीच्या टीजर लॉन्च सोहळ्यामध्ये आपण सगळे भेटलेलो आहोत. त्यामुळे मी अमृता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. स्टँडअपलाच मिळणार आहेत कदाचित टाळ्या, इतक्या नाही आहेत कदाचित. Okay fine. So जसं मी म्हटलं की लेखकांच्या स्टँडअप शोचा हा टीजर ज्याला अत्यंत भोळी भाबडी निरागस अशी आशा असते की त्याला सगळं पेमेंट मिळणार आहे, तो असतो लेखक. करेक्ट आहे? पण ठीक आहे, अ, हे लेखक थोडेसे वेगळे आहेत. मला असं वाटतं की अ, अ, काय म्हणतात, लेखकांची ही जमात ती थोडीशी दुर्लक्षित राहिलेली आहे, पण ती आता ह्यानंतर नाही होणार आहे. ओके, तर हे जे लेखक आहेत ते वेगवेगळ्या चॅनल्सवर विविध विनोदी मालिका, वेबसिरीज आणि नाटक लिहितात आणि तरीही ह्यांना असं वाटतं की ह्यांना कोणीही ऐकत नाही, ह्यांना बोलायला मिळत नाही, ह्यांना एक्सप्रेस व्हायला मिळत नाही, म्हणून इथे येऊन स्टँडअपचा हा जो काही शो आहे तो करतात. सो या अ, <clears throat> कार्यक्रमाला आपण सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी एव्हरेस्ट एंटरटेनमेंटचे सर्वेसर्वा संजय छाबरिया सर यांचे विशेष आभार आहेत की त्यांनी अशा स्टँडअप कॉमेडी शोला, आगळ्या वेगळ्या आणि हलक्या फुलक्या शोला एक अ, भारी प्लॅटफॉर्म मिळवून दिलेला आहे. Because काय आहे ना, आता स्टँडअप म्हटलं की इथे येऊन उभे राहा आणि काहीतरी दोन तीन टुकार विनोद करा, इतकी त्याची अशी ढोबळमानाने व्याख्या झालेली आहे. आणि आपण सगळेच इतके गॅजेट फ्रीक आणि you know digital झालेलो आहोत की स्वतःचा असा कॉन्टेंट आता उरलेला नाहीये. सो स्वतःच्या कॉन्टेंटला एव्हरेस्ट एंटरटेनमेंटने जी काही अ, एक वेगळी जागा मिळवून दिली, एक प्लॅटफॉर्म मिळवून दिलाय, सो त्यांचे मनापासून आभार आणि एव्हरेस्ट एंटरटेनमेंटच्या टीमचे सुद्धा मनापासून आभार, कारण त्यांच्यामुळे आजचा हा जो काही शो आहे तो अ, इतक्या छान पद्धतीने हा इव्हेंट आहे तो होऊ शकतो. So thank you so much Everest Entertainment. Please Priyadarshini इथे ये. हॅलो, सो तू तयार आहेस रोस्ट करायला?
अ, हो चालेल, पण आधी I can't control की आपण हळदी कुंकू दिसतोय आत्ता या क्षणी. <laughs> तर संक्रांतीच्या शुभेच्छा सगळ्यांना, तुमचं हळदी कुंकू झालेलं आहे. आणि होस्ट म्हणजे अ, मुळात मला काही कष्ट घ्यावे लागत नाही, यांच्याकडे बघूनच अपमान सुचायला लागतो. त्यामुळे अ, मला उलट छान संधी मिळाली आहे माझा पुणेरीपणा बाहेर काढण्याची या <laughs> या शोच्या निमित्ताने. तर आपण बोलूया लेखकांना.
हो हो, येस येस. लेखकांना मी विनंती करते की प्लीज तुम्ही आता स्टेजवर इथे या आणि अ, तुमचा अपमान करायला तयार राहा. मी प्रत्येकाची ओळख करून देणार आहे, खरं तर ती फॉर्मॅलिटी आहे, आपण सगळे यांना ओळखतोच. हसताय ना हसायलाच पाहिजे असं सांगणार आणि उत्तम कॉमेडियन, उत्तम स्टँडअप कॉमेडियन अक्षय जोशी, जोरदार टाळ्या. विविध मालिका लिहिणारे उत्तम पटकथा लेखक अमोल पाटील सर.
आणि आता सध्या आपण पाहतोय रंगभूमीवर एक नाटक चांगलंच गाजतंय, ज्याची त्याची लव्ह स्टोरी, त्याचा लेखक आणि अपघाती लेखक असं तो स्वतःच घोषित करतोय, <laughs> ऋषिकांत राऊत. जाऊ दे, आता मला असं वाटतं की लेखकांना बोलायला मिळत नाही असं म्हणतात ते, पण मी खरं सांगू खरं सांगू प्रियदर्शनी, खरं तर बोलवते धनी हेच असतात. आपण पोपटपंची करत असतो आणि हे मान्य असेल तुम्हाला. सो मी आणखीन काही तुमचा वेळ घेणार नाही, आता तुम्हीच बोलत बसा. ओके.
बाकी मी प्रियदर्शिनी इंदलकर, सगळ्यांना माहितीच आहे, सगळे मला ओळखतात. माझी काही वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही, त्यामुळे आपण थेट जाऊया या लेखकांकडे ज्यांचा शो माझ्यामुळे चालतोय, ज्यांना एव्हरेस्टने माझ्यामुळे अप्रोच केलं, जे आज इथे उभे आहेत कारण मी त्यांच्या शेजारी उभी आहे. हे कितीही टॅलेंटेड असले तरीसुद्धा हे ग्लॅमर जोपर्यंत आलं नव्हतं तोपर्यंत या शोलाही कोणी आलं नव्हतं. त्यामुळे thank you, thank you so much. Please Akshay Joshi, ladies and gentlemen.
Actually काय आलं, हे अ, सगळं बरोबर आहे की ही येईपर्यंत काही चालू आलं नव्हतं. मी पुण्यावरनं साडेदहा वाजता आलो आणि ही बया इथल्या इथं वेळेत आली नाही. आणि अ, मी पुण्यावरनं शिवनेरीला आलो, उतरलो, एक थोडंसं पाऊल पुढे आलो, एक माणूस अ, पुणे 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 म्हणलं, मी आत्ता तर आलोय. म्हणजे मुंबईच्या लोकांना मला पुण्याला पाठवायची काय घाई लागली मला समजत नाही. आणि अ, पण एक आहे की अ, तिथं कोणी विचारत नव्हतं, पण आज इकडे सगळे जे कॅमेरे आले आमच्यासमोर, त्याच्या मागचं कारण आमचं एव्हरेस्ट आहे. एव्हरेस्ट आमच्या मागे हिमालयासारखं पाठीशी उभं राहिलं म्हणून आज आम्ही तुमच्यासमोर आलो आहे. आणि तरी मी तरी त्यातल्या त्यात बरा लेखक आहे. मी अथर्व सुद्धा मी शो सारखा शो लिहितो आणि अ, बाकी तर अम- अमोल तर म्हणजे जाऊ दे, तो मालिका वगैरे लिहितो.
अजून काय काय लिहितो सांग ना.
अ, नाही काय नाही, एवढंच लिहितो मी.
किराणा मालाची यादी लिहितो.
हां, किराणा मालाची या- ते ते काय आलं, आमच्या सोसायटीमध्ये मी एकदा सांगितलं की अ, मी लेखक आहे, तर सोसायटीच्या नोटीस माझ्याकडनं लिहून घेतात. आणि अ, एकदा एक काकू आमच्या घरच्या आल्या समोर, मला बसले समोर, मला म्हटले कागद पेन घे जरा. हां, म्हणजे घे ल- गहू दोन किलो. म्हणलं हे काय चाललंय? तर ते लेखक म्हणजे काहीही लिहितात. म्हणजे लेखक मला असं वाटतं की लेखक काय लिहितो जे नंतर बदलायचं असतं ते लेखक आधी लिहितो. कारण तुम्ही आता खाली, मी आता सहज बघत होतो फिल्मचे जे मोठे मोठे बॅनर्स लागले, डिरेक्टेड बाय सगळीकडे असतं, पण काय डिरेक्ट केलंय ते लेखकाचं कोणी काही विचारत नाही. म्हणजे ऑन पेपर सगळं पाहिजे, पण जो ऑन पेपर आणतो तो पेपरवरती काय पाहिजे असं थोडंसं. तर या खदखदीतून आम्ही एकत्र येऊन स्टँडअप सुरू केले आणि आता ऑलमोस्ट आम्ही त्याचे एक सतरा वीस शोज केल्यानंतर एव्हरेस्ट आम्हाला त्यांच्या लक्षात आम्ही आलो की ए बरं करतात लोक, तर त्यांनी विचारलं आणि आता आम्ही हे सुरू केलं. Thank you.
नाही. आणि नंतर मला ते विचारलं की तुम्ही काय करता? मला छप्पन्न पानं लिहिलेत रे मी, छप्पन्न पानं लिहिल्यानंतर हे सगळं झालंय. तर अनेकांना हे बरोबर आहे की तू म्हणतोस अगदी की लेखक काय करतो हे त्यांना माहीत नसतं, म्हणजे इमॅजिन करतो म्हणजे काय असं आहे ते.
हां, खरं खरं. म्हणजे मला तर हा अनुभव आहे की मी घरी बसलेलो असतो छान चहा पीत वगैरे वगैरे, आणि माझी बायको येऊन बऱ्याच वेळा म्हणते,
वा, खूप जणांना कनेक्ट झालं बऱ्यापैकी. वर्क होतात माझे जोक्स, म्हणजे अपघाती पंचेस नसतात माझे. सो अपघातानेच मी ते लिहायला आलो असं म्हणू शकतो, कारण मी रिराईटचा लेखक आहे. हिला तर खूप चांगला अनुभव आहे. अमोलला वगैरे सगळ्यांनाच माहिती आहे. मी आता माझं जे नाटक आलंय, नाटकाचे पण वर्षभरामध्ये मी एकोणीस ड्राफ्ट लिहिले होते. वर्षाला महिने बारा असतात, ड्राफ्ट एकोणीस झाले होते. आणि इंजिनिअरिंगचं पण म्हणाल तर असं होतं की एका सेमिस्टरला सहा विषय असतात. मी चार वर्षामध्ये अकरा किटी एक्झाम दिल्या. मी ठरवलं असतं तर मी डबल ग्रॅज्युएशन होऊ शकलो असतो, पण मी सुशिक्षित बेरोजगार व्हायचं निवडलं. आणि सुशिक्षित बेरोजगारानंतर दोन ऑप्शन असतात, एक तर M P S C U P S सीची परीक्षा द्या किंवा लेखक व्हा. मी लेखक व्हा निवडलं. तसा अपघाताने परत करत करत काही इथपर्यंत आलेलो आहे. आणि स्टँडअप करायचा विचार आमचा अक्षयचाच होता की अक्षय बोलवता की अरे आपल्या विनोदांवर लोक जातात, फिरून येतात सगळीकडे, आपणच आपले विनोद घेऊन जाऊयात का? तर आम्ही प्रयत्न केला. आमचा टार्गेट सिंगापूरच होतो, पण आम्ही सोलापूर कोल्हापूरपर्यंतच पोहोचलोय आतापर्यंत. सो बघूया आता एव्हरेस्टने पण आम्हाला साथ दिली आहे तर कुठपर्यंत जाऊ.
आता एव्हरेस्ट आपल्या जगभर पोहोचेल ना.
हो, एव्हरेस्ट जगभर पोहोचू आणि प्रियाने जर डेट्स दिल्या तर अजून आपल्याला फायदा होईल. झालं.
नाही, तो जे म्हणाला रिराईटचं, तसं ते रिराईट नावाची जी गोष्ट आहे ती बऱ्याच वेळा असं होतं ना की मी माझ्या मालिकेचे एपिसोड पण मी लिहून दिल्यानंतर ते इतक्या वेळा रिराईट होतात की मला आठवावं लागतं आपण लिहिलेला ड्राफ्ट कुठला आहे, आपण जे लिहिलं होतं त्यात हा सीन कसा होता, हे मला खूप वेळा आठवत नाही. कारण मला ना दोन शब्दांची तर मला खूपच भीती वाटायला लागली, म्हणजे एका शब्दाची, ती म्हणजे मला काय वाटतं. म्हणजे आपण कितीही भारी लिहा आणि कोणाला तरी वाचून दाखवल्यानंतर तो पहिलं वाक्य जेव्हा म्हणतो ना मला काय वाटतं ना, तिथे असं वाटतं ही पानं फाडून फेकून द्यावी की नाही आता, कारण ते मला काय वाटतं नंतर प्रत्येकाला काहीतरी वाटत असतं. तर तो तर एक मोठा प्रॉब्लेम प्रत्येकाला ना मला काय वाटतं यातनं हे झालं पाहिजे, यातनं ते झालं पाहिजे. सो आम्हाला पहिल्यांदा असं वाटतं की आपण असं काहीतरी करूया ज्यात कुणी म्हणणार नाही मला काय वाटतं, आणि म्हणून ह्या स्टँडअपची आम्ही स्क्रिप्ट लिहिली होती की यात आता कुणी म्हणणार नाही मला काय वाटतं, नाही हा पंच असाच आहे, हा असाच डिलिव्हर होणार आणि तो वाजणार, आणि आम्ही वाजवलेत पंचेस. सो that's the हे म्हणजे त्या रिराईटचं जो फ्रस्ट्रेशन आहे त्यातनं क्रिएट झालं या सगळ्या स्क्रिप्ट्स आहेत. So I am definitely sure की तुम्हाला सगळ्यांना ते आवडणार आहेत.
आणि मला जे आमचे दोन मेंबर्स आज गैरहजर आहेत त्यांच्याबद्दल बोलायला आवडेल. चेतन डांगे आणि चिन्मय कुलकर्णी हेही तितकेच, म्हणजे आता हे इथे उभे आहेत असं आपण इमॅजिन करू आणि ते काय बोलले असते तर चिन्मय, मला वाटतं चिन्मयचं तू बोलावंस मनोगत असं मला वाटतं. <laughs>
हो, तूच बोल.
Chinmay basically non fiction shows लिहितो, म्हणजे जे रियालिटी शोज तुम्ही बघता, म्हणजे जोरदार टाळ्यांनी स्वागत करा हे जे वाक्य ज्याच्यात येतं तर ते सगळं चिन्मय लिहित असतो.
चिन्मय लिहितो, येस.
पण कंटेंट इतका चांगला लिहितो की यायला मी त्याला म्हणायला लागलेलो नाहीये की जोरदार टाळ्यांनी स्वागत करा वगैरे.
हम्म.
चांगलं लिहिलं त्यांनी आणि चांगलं परफॉर्म पण केलंय.
त्यामुळे तो आत्ताही चॅनलच्या मीटिंगमध्ये बिझी असल्यामुळे येऊ शकलेला नाही, कारण तिथे अपेरेंटली त्याच्याशिवाय चॅनलचं पान हलत नाही असं त्याने आम्हाला सांगितलंय.
तोच त्यांचा आधारवृक्ष आहे, त्याच्यामुळे.
हां, त्यामुळे
म्हणजे बेसिकली चॅनलनी पानं पलटवायला त्याला ठेवलेलं आहे.
नाही नाही तुम्हाला मी चॅनलच्या लोकांची गंमत सांगतो. मध्यंतरी काय झालं, हे जे कलाकार असतात ना यांना असं असतं की सेम टाइम स्लॉटला दुसरीकडे काम नाही करायचं, बरोबर आहे. तर आमचा चिन्मय शो लिहित होता हो दे धिंगाणा, जो शनिवार रविवार नऊ ते दहा चालायचा. हे दोघं जण हसत राहायचे जे नऊ ते दहा चालायचे शनिवार रविवार, आणि मी लिहायचो हसताना हसायलाच पाहिजे शनिवार रविवार नऊ ते दहा. आम्ही एकत्र येऊन काही काम केलं ना तर चॅनलला कधीच काही प्रॉब्लेम नाही झालेला, पण कलाकारांना मात्र ते कधी सोडत नाहीत.
this is the benefit you have.
हां ते हो
Right right. आणि दुसरं म्हणजे चेतन डांगे. चेतन डांगेच्या ह्युमरबद्दल आपण काय बोलावं? चेतन डांगे स्वतःच ते बोलत नाही <laughs> आणि आज तर तो गैरहजरही आहे. त्याचा जो सेट आहे तो ट्रॅफिकवरती आहे, तर मला वाटतं तो आत्ताही कुठेतरी ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळेच इथे येऊ शकलेला नाही आहे. ते आपल्याला त्याच्या टीजरमधनं कळेलच. तर असे हे पाच लेखक आहेत, प्रत्येकाचा फ्लेवर वेगळा आहे आणि खूप अमेझिंगरित्या ते लोकांचं मनोरंजन करतात. म्हणजे लेखकांकडनं कोणी अपेक्षाच करणार नाही की ते एवढं हसवू शकतील, आणि तीच त्यांची खासियत आहे, तेच त्यांचं वर्क होतं की यांच्याकडनं कोणी अपेक्षाच ठेवत नाही. त्यामुळे <laughs> कॉंग्रॅच्युलेशन. मला वाटतं आपण
एक काही वाक्य कट करा
प्लीज प्लीज, म्हणजे
आता, बरोबर हेच ठेवतील.
तेच ठेवतील बरोबर.
लेखक म्हणाले काही वाक्य कापा तर ते ठेवणार.
मला वाटतं आपण पुढील कार्यक्रमाला.
येस.
प्रियदर्शनी. सो मी जस्ट ऋषीला म्हटलं की सगळेच एकमेकांना रोस्ट करणार आहेत का? तो म्हणतो डोंट वरी. म्हटलं मला पण, मी पण रोस्ट होणार आहे का? अगं तुला कांदिवलीवरून फक्त पंधरा वीस मिनिटांच्या अँकरिंगसाठी बोलावलंय बस. म्हटलं ओके फाईन.
आणि तुझं कौतुक करायला विशेष व्यक्तीही आणलेला आहेस तू, तेही दिसतंय आम्हाला.
आपलं आता म्हणजे आपलं कौतुक आपल्या सोबतच आणायचं, तुम्हाला ह्याच्यावरनं कळलेलंच आहे. सो ज्याच्यासाठी आपण आता इथे भेटलेलो आहोत तो या सगळ्या कल्ला धमालचा टीजर आपण आता पाहणार आहोत. So let's play the teaser. आहे टीजर तर आपण पाहिलेला आहे, एपिसोड पण आपण पाहणार आहोत. हे सगळे एकमेकांना असेच रोस्ट करत राहणार आहेत, कॉमेडी होत राहणार आहे. पण त्याआधी या सगळ्यांना एक हुरूप देण्यासाठी आणि खरंच जेन्युअनली त्यांचं कौतुक करण्यासाठी एक मोठी व्यक्ती आपल्या इथे आता उपस्थित आहे. स्वतः ते एक दिग्गज लेखक आहेतच, स्वतः ते प्रयोगशील आहेत, अनेक नवोदित लेखकांना त्यांनी व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि आत्ताच त्यांची चौदा इंचांचा वनवास ही एकांकिका सवाईला पोचलेली आहेत. असे दिग्गज लेखक आशिष पाथरे सर इथे उपस्थित आहेत. सर, मी तुम्हाला विनंती करते प्लीज इथे या.
हाय.
हॅलो सर, या अपमानांच्या शब्दांमध्ये तुमचे थोडेसे कौतुकाचे शब्द.
हा नाही, मी कौतुकच.
त्यांना ठरवलंय ते पण आपणच विचार करून आले असतील.
हा पण मी सांगितलं काय त्यांनी मला मला द्यावं त्यांनी म्हणून मी आलोय ॲक्च्युली. <laughs> तर अरे ही मुलं जी आता आता ही नेमकी चार जी मुलं आहेत त्यांच्यासोबत मी काम चेतनसोबतही केलं आहे आणि चिन्मयसोबतही केलं आहे, पण जितकं यांच्यासोबत केलं आहे तेवढं त्यांच्यासोबत केलं नाही आहे प्रॅक्टिकली.
काय बोलू मी?
पण हे अ, अमोल किंवा प्रियदर्शनीचं पहिलं चौदा वर्षाची ती होती तेव्हा तिने त्या अफलातून नावाचा शो केला होता. म्हणजे ती या सगळ्या व्यासपीठावरनंच आलेली आहे नॉन फिक्शनच्या. अक्षय तर एका वाक्यात सांगायचं तर तो पुण्याचा आहे, म्हणजे त्याच्यात सगळं आलं. म्हणजे तो किती मल्टी टॅलेंटेड आहे हे सांगायला नको. अमोल पाटील कुठला आहे मला अजून कळलेलं नाही, म्हणजे तो <laughs> नेमका. आणि ऋषी राऊत आपला आपला जवळचा माणूस आहे. पण ह्यांनी खरंच क- हा प्रयोगच इतका स्तुत्य आहे की अ, लेखकांना खरं तर जसं अक्षय नेहमी चॅनलच्या गमती सांगत असतो की असं केल्यानंतर असा रिस्पॉन्स मिळतो, ते खरं आहे. म्हणजे कधी कधी स्वप्न पडतं असं की आपल्याला ऑस्कर मिळालं आहे आणि जथ्थाचा जथ्था एअरपोर्टवर जमा झाला आहे आणि असं असतं ना आपला सेकंड आपल्यातला माणूस बाहेर आलेला असतो, अरे मला हे करायला मी आलो होतो वगैरे वगैरे, आणि कुठून तरी आवाज येतो, हॅलो हा अरे काय, अरे ते सहा एपिसोड कधी देतो, अरे मला ऑस्कर मिळाला आहे का हे बघ, अरे मग तू काय डेली सोप लिहिणार नाही, त्याला धक्का बसलेला असतो त्या माणूस, त्याचं काय करशील. तर त्या लेवलला आपण काम करत असतो. हे काम करताना कुठेतरी लेखकांना आलेले अनुभव, त्यांच्या आतमधला माणूस, आत्ताचे जे जगणं मांडण्याची जी एक कला स्टँडअप म्हणून उदयाला आली आहे, जी खरं तर लोकनाट्यातून किंवा त्या परंपरेतूनच आलेली आहे आणि जगभरामध्ये सगळीकडे तिकडच्या तिकडच्या फोक फॉर्ममधनंच स्टँडअप आलेलं आहे, जसं रॅप आलं, तर ते जास्त जवळ जाणारी आर्ट आहे की माझं म्हणणं म्हणून स्टँडअप लिहू नाही शकत कोणासाठी आपण, त्याचं त्याला ब-, तयार करून करावं लागतं. जो यांनी खूप मोठं टास्क ते उचललेलं आहे आणि, अ, तुमच्यासारखे लोक जेव्हा येऊन, अ, स्टँडअपचा कार्यक्रम किंवा माउथ पब्लिसिटीवर डिजिटली जाऊन त्यांना बघणं, ॲप्रिशिएट करणं, या सगळ्या गोष्टी जेव्हा होतात तेव्हा खऱ्या अर्थाने लेखकांना व्यासपीठ मिळाल्यासारखं वाटतं. म्हणजे आता, अ, ऋषी अमोल आणि यांच्यासोबत ऑफिसमध्ये बसून जेव्हा आम्ही बोलायचो तेव्हा फक्त आणि फक्त एपिसोडिक काम नाही बोललो आहे, त्याच्या व-, पलीकडे जाऊन जगात जे काही चालू आहे किंवा कुठला आर्ट फॉर्ममध्ये काय चालू आहे याविषयी बोललो आहे. तर समाधान याचं वाटतं की तो वसा कुठेतरी घेऊन आपण पुढे जातो, नाहीतर डेली सोप आहे की डेली सोप हा मुद्दा नेहमी राहतो. प्रियदर्शनीचं पण म्हणणं नेहमी फोनवर तर तेच असतं, काहीतरी वेगळं करायला. तिने ते वेगळं ग-, केलं फुलराणीमध्ये, तर ते हसते. आता मी साधा बोललो, आणि मी नॉर्मल असं आहे तर तर तिने ते वेगळं करण्याचा एक काय म्हणतात मनापासून प्रयत्न तिचा नेहमी असतो. तर ह्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. एव्हरेस्टसारखं खाबरिया खूप वर्ष ओळख आहे आमची, त्यांना खूप त्यांच्या स्ट्रॅटेजीला आणि त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेशनला आणि क्रिएटिव्हिटीला मी नेहमी रिस्पेक्ट करत आलेलो आहे, कारण एकट्या मान माणसाने हे सगळं प्लॅटफॉर्म उभं करणं हे सोपं नाही, एवढे सबस्क्रायबर आणि त्या गोष्टी करणं. आणि त्यांची टीम दीपक असेल किंवा बाकीच्या गोष्टी ज्या एडिट खूप चांगलं झालं आहे, टीजर, बॅकग्राऊंड म्युझिक खूप चांगलं आहे आणि या पद्धतीने पुढे जावं अशी अपेक्षा करतो. आणि तुम्ही सगळे आलात, तुमचे आभार. या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ब-, म्हणजे थोडंसं मी बारीक झालो ना, सो वाटतंय, हां बरोबर.
हो, खूप भारी.
ते का माहिती आहे, मध्ये मला प्रश्न दहा वर्षापासून विचारायचे ना, जेवला का वगैरे लेखकाला, तर आता मी सांगतो की अरे मी मेंटेन करतोय वगैरे, तर ते जरा बरं वाटतं, इगो सॅटिस्फाय होतो. त्यामुळे जेवण मिळतं, पण आम्ही नाही म्हणतो. <laughs> तर ह्या सगळ्यांना असंच पोट भरून तुमचं प्रेम आणि जेवण मिळत राहो ही अपेक्षा. धन्यवाद. All the best.
Thank you sir.
Bites घ्यायचं.